आज सकाळी ऑफिसला जात असताना मला ज्ञानाचा फोन आला आणि ती म्हटली की मम्मा, तू कधी येणार आहेस? तर मी तिला म्हटलं की ज्ञाना, मला नाही गं जमणार, मला ऑफिसमधून सुट्टी नाही आहे, माझे सर मला सुट्टी देत नाही आहेत, खूप काम आहे वगैरे. ती म्हटली की तुझ्या सरांना प्लीज रिक्वेस्ट कर ना, माझ्या ज्ञानाला बरं वाटत नाही आहे आणि मला माझ्या ज्ञानाकडे जायची आठवण येते असं सांग ना तुझ्या सरांना, म्हणत होती. पण मी तिला थोडीशी रिक्वेस्ट केली की नाही गं ज्ञाना, मला नाही जमणार म्हणून. तर मी तुला बा बाबांकडे चॉकलेट वगैरे पाठवते, तुला खेळणी पाठवते वगैरे, आणि तू तुला बाबा चॉकलेट वगैरे आणून देतील आणि तू खेळ मग नंतर बाबांसोबत वगैरे, असं तिला मी सांगितलं. पण त्यावेळेस ती काय म्हटली माहिती आहे का तुम्हाला? ती म्हटली की मला चॉकलेट बिस्किट मला काही नको, मला पैसे नको, मला फक्त माझी मम्मा डॅडा पाहिजेत मला, तू लवकर ये. हे ऐकून मला खरंच खूप वाईट वाटलं. आणि आपण खूपच काम काम करतो, आपण पैशाच्या मागे इतके लागलो आहे की आपल्याला आपल्या लेकरांना टाईम द्यायलाही वेळ नाही आहे. मग दोन मिनटं मी विचार केला आणि आता मी खरंच आता मी माझ्या ज्ञानाकडे जाणार आहे आणि तिला पण मी आता माझ्याकडे घेऊन येणार आहे आता, आणि तिला मी माझ्याजवळच ठेवणार आहे.